औंढा नागनाथ शहरातील रामजी नगरामध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास प्रतिसाद. औंढा नागनाथ येथील रामजी नगरात नगराध्यक्षा सपना प्रदीप कनकुटे यांच्या वतीने नवीन वर्षातील पहिल्या मकरसंक्रांतीच्या सणाचे औचित्य साधून हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतला. यावेळी नगराध्यक्षा सपना प्रदीप कनकुटे, माजी नगराध्यक्षा दीपाली पाटील, नगरसेविका अश्विनी पाटील, सावित्री कनकुटे, पूजा कनकुटे, मयुरी मुळे, नगरसेविका सुनीता जावळे, अंजली देव, मनीषा राठोड, शीतल पवार, कोमल खंदारे, रेणुका दंतरवार, ताई देशमुख, संगीता देशमुख, कुंताबाई गोबाडे, सुनीता जावळे, संगीता काळे, प्रियंका चव्हाण, रेखा जोगदंड, सुनीता खंदारे, शोभा खडसे, सुप्रिया जकात, सविता मोरे, रोहिणी कांबळे आदी महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. महिलांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन थंड पाण्याचे वॉटर बॅग व पोह्याच्या प्लेट वाणामध्ये महिलांना देण्यात आल्या.
हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाता जाता शिजत घातला भात, पाणी शेंता शेंता तोल गेला, काय सांगू तुम्हाला माझ्या धणीने हात दिला, माहेरच्या आठवणींनी डोळे डबडबले, काय सांगू तुम्हाला माझ्या धनीने डोळे पुसले. धनी कर्तृत्वान धनीचा मला वाटतो अभिमान, माझ्या कर्तृत्वान धनीचा मला वाटतो अभिमान, गणेश रावांचे नाव घेते ठेवून तुमचा मान, आणि गणेश रावांनीच दिला मला सौभाग्याचा मान, सौभाग्याचा मान.
अरे पदर घेतला साधा, साडी घातली भारी, पदर घेतला साधा, राजेश माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
निळ्या आकाशी चमचम चांदण्या, अशोकचं नाव घेते आंबोरीची कन्या.
भारत देश चालतो बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर, भारत देश चालतो बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर, आणि प्रदीपरावांनी कब्जा केला कायमचा माझ्या मनावर, कायमचा माझ्या मनावर.
पिवळे मणी तोडे, काळे मणी जोडे, अनिलच्या जीवासाठी आई वडील सोडले.
महादेवाच्या कुंडीवर मोती पोळे जोडे, रामरावच्या जीवासाठी आई बाप सोडे.
परिसाच्या संगतीत राहून लोखंडाचे झाले सोने, शरदरावांसारखे पती मिळाले, हेच माझे सौभाग्याचे लेणे.
गोकुळात कृष्ण, अयोध्येत राम, सुभाषरावांचे नाव घेते हेच माझे चारीधाम.
मकर संक्रांतीचं औचित्य साधून हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे. महिलांना वाणामध्ये घरगुती साहित्य वाटप केले, त्याच्यामध्ये पोहा प्लेट, बॉटल्स अशा प्रकारचं वाणासाठी मी आणलेलं आहे.